अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. नमस्कार, मी अश्विनी. स्वागत आहे सर्वांचं स्वामी माऊली चॅनलमध्ये. आजच्या व्हिडिओमध्ये आपण पक्षामध्ये काही सेवा करायच्या आहेत, तर त्या कशा करायच्या, कोणी करायच्या याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा करा. तर या भाद्रपद वद्य पंधरवाड्यामध्ये म्हणजेच पितृपक्षामध्ये, ज्यालाच आपण महालयसुद्धा म्हणतो, हे दिवस आपल्या पूर्वजांचे स्मरण करण्यासाठी, त्यांचे तर्पण करण्यासाठी असतात. पूर्वज म्हणजे काय, तर आपले जे वडीलधारे व्यक्ती असतात, आपल्या घरातील जे आजोबा असतात किंवा पणजोबा असतात, वडील असतात, ते यावेळेस हयात नसतात, तर त्यांचे यावेळेस आपण पित्र करत असतो, त्यांना आपण पितर असे म्हणत असतो. या पितृपक्षामध्ये त्यांचे आपण श्राद्ध करत असतो. बघा, या कालावधीमध्ये आपले ज्यांनी पालनपोषण केले, ज्यांनी आपला सांभाळ केला, आपल्या उत्कर्षासाठी स्वार्थत्याग केला, संस्कार घडविले, त्या पितरांबद्दल आदराची भावना ठेवून आपण त्यांच्यासाठी हे सत्कर्म करायचे असतात, दानधर्म करायचे असतात. बरेच लोक हे वस्त्रदान करतात, अन्नदान करतात, त्यासोबतच दुर्बल घटकांना, मुकाजीवांना जेऊ खाऊ घालत असतात. तर अशा काही असतात, उपाय असतात जे आपण या पितृपक्षामध्ये पंधरवाड्यामध्ये करायचे असतात. तर अशा बऱ्याच अशा सेवा असतात ज्या आपण या पितृपक्षामध्ये करत असतो. या पितृपक्षामध्ये जेवढे आपण दानधर्म करू, जेवढे आपण सत्कर्म करू, तेवढे आपल्या पुढच्या आयुष्यासाठीच चांगले असते, जेणेकरून आपले जे पितर आहेत तर ते आपल्यावरती प्रसन्न होतात, संतुष्ट होत असतात आणि ते त्यांचा आत्मा जो आहे तो तृप्त होतो आणि ते आपल्याला जाताना भरभरून आशीर्वाद देऊन जात असतात. तर या पितृपक्षामध्ये संपूर्ण 15 दिवस ते आपल्या अवतीभोवतीच असतात. या पितृपक्षामध्ये आपण आपल्या घरातील जी वडीलधारी व्यक्ती किंवा एखादी आजारी व्यक्ती मृत पावलेली असेल तर ते ज्या तिथीला मृत पावलेले असतील, वारले असतील, तर त्याच तिथीला आपण या पितृपक्षामध्ये त्यांना त्यांचे श्राद्ध घालत असतो, त्यांना तर्पण देत असतो. त्यालाच आपण पितृपक्ष असे म्हणतो. तर या पितृपक्षामध्ये आपल्या या पितरांच्या आत्म्याला शांती मिळावी, त्यांना मोक्ष मिळावा यासाठी आपण बऱ्याच अशा सेवा करत असतो. तर त्यातलीच एक सेवा आपण आज बघणार आहोत. तर काय आहे हे आपण बघणार आहोत. तर बघा, आपण कुठल्याही पूजेची सुरुवात किंवा शुभकार्याची सुरुवात ही दिवा लावून, दिवा प्रज्वलित करून करत असतो. तर या पितृपक्षामध्ये आपल्याला असाच एक दिवा प्रज्वलित करायचा आहे आणि रोज रोज आपल्याला हा दिवा जो आहे तो एके ठिकाणी लावायचा आहे, जेणेकरून आपल्या पितरांच्या आत्म्याला शांती मिळेल, ते तृप्त होतील आणि जाताना ते आपल्याला भरभरून आशीर्वाद देतील. यासाठी आपण ही सेवा जी आहे ती करायची आहे. तर बघा, आपण एरवी जसे दिवे लावतो अगदी त्याचप्रमाणे आपल्याला हा दिवासुद्धा लावायचा आहे. तर काय करायचं, एक तुम्ही कणकेचा दिवासुद्धा बनवू शकता किंवा मग तांब्याचा घेतला, पितळेचा घेतला, छोटी निरांजन घेतली तरीसुद्धा चालेल, काही हरकत नाही. आपल्याला जसं शक्य होईल तसा दिवा आपण घ्यायचा आहे. शक्यतो आपण मातीचाच दिवा घ्यायचा आहे किंवा मग मातीचा नसेल तर तुम्ही कणकेचासुद्धा बनवून घेऊ शकता. तर बघा, कणकेच्या दिव्यामध्ये आपल्याला मीठ टाकायचं नाही किंवा हळदसुद्धा टाकायची नाही, आपल्याला फक्त साधा दिवा बनवून घ्यायचा आहे. आणि त्यानंतर तो दिवा आपल्याला प्रज्वलित करायचा आहे. आता त्या दिव्यामध्ये बघा आपल्याला तेल घालायचं आहे. तर तेल कुठलं घालायचं, आपण त्याच्यामध्ये मोहरीचंच तेल घालायचं आहे. याऐवजी आपण याच्यामध्ये तूप घालू शकतो. त्या व्यतिरिक्त आपण कुठलंही तेल घालायचं नाही, फक्त मोहरीचं तेल घालायचं किंवा मग तूप घालायचं. या दोनपैकी एकानेच आपल्याला दिवा जो आहे तो प्रज्वलित करायचा आहे आणि दक्षिण दिशेला आपल्याला हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. आता दक्षिण दिशेला लावल्यानंतर आपल्याला त्या दिव्याची जी वात आहे तर ती दक्षिण दिशेलाच असायला हवी. आता हा दिवा आपल्याला संध्याकाळच्या वेळेला लावायचा आहे. हो, संध्याकाळी आपल्याला हा दिवा लावायचा आहे. अगदी तुम्ही 6, 7, 8 वाजता लावला तरी देखील चालेल, पण शक्यतो 6 ते 7 या दरम्यान लावा किंवा मग 8 वाजेपर्यंत, फार तर फार 9 वाजेपर्यंत तुम्हाला हा दिवा लावायचा आहे. आता हा दिवा कोणीही लावला तरी देखील चालेल, घरातील स्त्री, पुरुष किंवा वृद्ध महिला असतील तर त्यांनीसुद्धा हा दिवा लावला तरी देखील चालेल, याच्यामध्ये काही नियम नाही. आणि हा जो दिवा आहे तर तो आपल्याला या पितृपक्षामध्ये अगदी रोज लावायचा आहे. बघा, आता पितृपक्ष हे जवळपास 21 सप्टेंबरला सर्व पितृ अमावस्या आहे, तर 21 सप्टेंबरपर्यंत आपल्याला हा जो दिवा आहे तो दक्षिणेकडे या दिव्याची वात करून हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. बघा, अशा प्रकारचा एक दिवा घेऊन आपल्याला तो दक्षिण दिशेला लावायचा आहे. आता हा दिवा सांगितल्याप्रमाणे तुम्ही स्टीलचा घ्या, पितळेचा घ्या किंवा मग मातीचा घ्या किंवा कणकेचा बनवला तरी देखील चालेल. आणि या दिव्यामध्ये आवर्जून आपल्याला अगदी 2 ते 3 किंवा चिमूटभर आपल्याला काळे तीळ टाकायचे आहे. कारण बघा, या पितृपक्षामध्ये आपण ज्या काही सेवा करतो, जे काही उपाय करत असतो पितरांसाठी, जे काही आपण पूजा करत असतो तर त्यामध्ये आपण काळ्या तिळांचा वापर करत असतो. पण काळ्या तिळांचं जे आपण उपाय करत असतो तर ते पितरांपर्यंत पोहोचत असतात असं म्हटलं जातं. आता काळे तीळ टाकून आपण जे काही उपाय आपण करत असतो तर ते आपल्या पितरांना लागू पडतात असं म्हटलं जातं. तर यामुळे आपण प्रत्येक सेवेमध्ये आपल्या पितरांच्या कुठल्याही पूजेमध्ये आपण काळे तीळ जे आहे तर ते घेत असतो. असा एक दिवा आपल्याला लावायचा आहे आणि त्याची जी वात आहे ती आपल्याला दक्षिणेलाच करायची आहे. म्हणून हा दिवा लावताना आपण या दिव्यामध्ये चिमूटभर काळे तीळ टाकायचे आहे किंवा अगदी 4 ते 5 जरी टाकले तरी देखील चालेल. शेवटी त्यात काळ्या तिळाला महत्त्व आहे, आपण अगदी 2-3 जरी टाकले तरी चालेल. तर अशा प्रकारचा आपल्याला हा दिवा लावायचा आहे आणि या दिव्याखाली आपण आंब्याचं पान, विड्याचं पान किंवा मग थोडेसे तांदूळ आपण त्या ठिकाणी ठेवायचे आहे आणि त्यानंतर त्यावरती आपण हा दिवा जो आहे तो लावायचा आहे. कारण कुठलाही दिवा हा आपण डायरेक्ट जमिनीवरती लावत नाही, त्या दिव्याला आपण आसन देत असतो. तर यासाठी आपण त्याला त्यामुळे दिव्याखाली आपल्याला आंब्याचं पान, विड्याचं पान किंवा मग एखादी वाटी ठेवली किंवा प्लेट ठेवली तरी देखील चालेल किंवा मग तांदूळ ठेवा ते सुद्धा चालेल. तर हे ठेवून आपल्याला त्यावरती दिवा जो आहे तो लावून घ्यायचा आहे. तर हा दिवा आपल्याला आपल्या घराच्या दक्षिण दिशेला लावायचा आहे. बघा आता असं होईल की तुमच्या घरामध्ये जी दक्षिण दिशा आहे तर तिथे काही अडचण असेल किंवा सामान वगैरे असेल, तुम्ही म्हणाल तिथे आम्हाला दिवा लावता येत नाही, पण थोडी तरी दिवा लावण्या एवढी जागा प्रत्येकाच्या घरी असते. तर आपण अशी जागा करायची आणि त्या ठिकाणी हा जो दिवा आहे तो आपल्याला दक्षिणेलाच लावायचा आहे. या पंधरवाड्यामध्ये, या पितृपक्षामध्येच आपल्याला ही सेवा करायची आहे. हा जो दिवा आहे बघा, वर्षातील काही मोजके दिवस असतात ज्यामध्ये आपण दक्षिणेकडे दिवा लावत असतो, दक्षिणेकडे वात करून दिवा लावत असतो. तर या पितृपक्षामध्ये आपण हा 15 दिवस दक्षिणेकडे दिवा नक्की लावायचा आहे. अशा प्रकारचा दिवा आपल्याला लावायचा आहे. त्या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे किंवा मग तुपाचा दिवा तुम्ही लावू शकता आणि त्यामध्ये थोडे काळे तीळ आपल्याला टाकायचे आहे. आणि त्यानंतर दिव्याकडे पाहून दक्षिणेकडे आपल्याला तोंड करून बसायचं आहे. बघा आपला चेहरा हा दक्षिणेकडेच असायला हवा आणि त्यानंतर आपल्याला हात जोडून आपल्याला प्रार्थना करायची आहे. आणि हा दिवा लावून घेतल्यानंतर आपल्याला दिव्याला काहीच नाही, फक्त हळदी कुंकू अर्पण करायचं आहे, अक्षदा अर्पण करायचे आहे आणि त्यानंतर आपल्याला त्यांना नमस्कार करायचा आहे आणि म्हणायचं आहे की त्यांचे धन्यवाद आपल्याला मानायचे आहे. आपल्याला त्यांना म्हणायचं आहे की आम्ही जे काही आज आहोत, आमची जे काही प्रगती आज होते तर ती तुमच्यामुळे होते. असाच तुमचा कृपा आशीर्वाद आमच्यावरती असाच राहू द्या, तुमची कृपादृष्टी आमच्यावरती अशीच राहू द्या, अशी प्रार्थना आपल्याला आपल्या पितरांना करायची आहे. आमच्याकडून जी काही चूक भूल झाली असेल ती माफ करा, आम्ही त्याबद्दल क्षमा मागतो. अशा प्रकारची क्षमा प्रार्थना आपल्याला आपल्या पितरांना करायची आहे. बघा अगदी संस्कृतमध्येच सगळं म्हटलं पाहिजे असं काही नाही. तुमच्या मनामध्ये जो भाव असेल, तुमच्या चांगल्या मनाने तुम्ही चांगल्या भावनेने ही प्रार्थना जी आहे ती करायची आहे. अगदी मंत्र स्तोत्र हे आपल्याला संस्कृतमध्येच म्हटले पाहिजे असं काही नाही. आपण मराठीमध्ये आपल्या चांगल्या भावाने आपली कृतज्ञता जी आहे ती व्यक्त करायची आहे आणि आपल्या पितरांना नमस्कार करायचा आहे. अशा प्रकारचा एक दिवा आपण आपल्या घरामध्ये लावायचा आहे. यामुळे तुम्हाला लवकरच चांगले बदल घडून आलेले दिसतील. बघा एखाद्या वेळेस आपल्या घरामध्ये काही वाईट शक्ती असते असं आपल्याला वाटतं किंवा मग आपल्या घरामध्ये सतत कटकट होत असते किंवा सतत भांडणे होत असतात, तर हे जे काही वाद असतात तर ते तुम्हाला कमी झालेले दिसतील, त्यामध्ये बदल घडून आलेला तुम्हाला दिसेल. तुम्ही नक्की हा उपाय करून बघा, तुम्हाला नक्कीच याचा चांगला अनुभव येईल. त्यासोबतच बघा आणखी आपला जो उंबरठा आहे तर उंबरठ्यावरती सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. तुम्ही सकाळी लावा, संध्याकाळी लावा, पण एक दिवा तरी उंबरठ्यावरती नक्की लावा. कारण आपल्या कोणीही घरात येणारा जाणारा व्यक्ती असेल तर तो आपल्या मुख्य दरवाजानेच येतो. घराचा मुख्य दरवाजा उंबरठा हा आपल्यासाठी खूप खूप महत्त्वाचा असतो.
बघा, या पितृपक्षामध्ये आपल्याला रोज, अगदी रोज आपल्या घराचा मुख्य दरवाजा जो आहे, उंबरठा जो आहे तो स्वच्छ कापडाने पुसून घ्यायचा आहे. आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला हळदीचं लेपन करायचं आहे. छान सुंदर अशी छोटीशी का होईना पण छान अशी रांगोळी काढायची आहे आणि रोज एक तरी दिवा आपल्या उंबरठ्यावरती आपल्याला आवर्जून लावायचा आहे. बघा, उंबरठ्यावरती आपल्याला संध्याकाळच्या वेळेला आपण जेव्हा दिवा लागण्याची वेळ असते तर त्यावेळेला आपल्याला दिवा लावायचा आहे आणि या दिव्यामध्ये आपल्याला मोहरीचं तेल टाकायचं आहे आणि हा दिवा जो आहे तो आपल्या उंबरठ्यावरती लावायचा आहे. यामुळे ज्या काही वाईट शक्ती असतील त्या आपल्या घरामध्ये प्रवेश करणार नाही. लक्ष्मी आपल्या घराकडे खेचली जाते आणि माता लक्ष्मीचा आणि पितरांचा भरभरून आशीर्वाद आपल्यावरती लागतो. त्यासोबतच आपल्याला आणखी एक दिवा लावायचा आहे, तो म्हणजे पिंपळाच्या झाडाजवळ. बघा, तुम्हाला जवळपास कुठे जरी पिंपळाचं झाड असेल त्या झाडाजवळ तुम्ही दिवा लावायचा आहे. बघा, तुम्ही बऱ्याच ठिकाणी बघितलं असेल अमावस्येला बरेच जण हे पिंपळाच्या खोडाला पाणी घालतात, त्याला जल अर्पण करतात. त्या जलामध्ये काळे तीळ असतात, कच्चं दूध असतं. तर हे आपण पिंपळाच्या झाडाला अर्पण करत असतो, कारण पिंपळाच्या झाडामध्ये साक्षात भगवान श्री हरिविष्णूंचा वास असतो आणि त्यासोबतच आपल्या पितरांचा सुद्धा वास असतो. म्हणून आपल्याला पिंपळाच्या झाडाखाली एक तुपाचा दिवा लावायचा आहे आणि त्यासोबतच खोडाला जल अर्पण करायचं आहे आणि हळदी, कुंकू, अक्षदा हे सुद्धा अर्पण करायचं आहे. नंतर आपल्याला दिवा लावायचा आहे आणि पिंपळाच्या झाडाला मनापासून आपल्याला नमस्कार करायचा आहे. आणि यासोबतच आणखी एक दिवा आपल्याला लावायचा आहे, तो म्हणजे आपल्या किचनमध्ये. बघा, किचन ओट्यावरती सुद्धा आपल्याला दिवा लावायचा आहे. आपण ज्यावेळेस अन्नपूर्णा मातेची सेवा करतो, शुक्रवार असतो तेव्हा बऱ्याच जण अन्नपूर्णा मातेची सेवा करतात, त्यांना अभिषेक घातला जातो. तर अशा प्रकारचा एक दिवा आपल्याला आपल्या गॅसच्या ओट्यावरती लावायचा आहे. तर आपल्याला आपल्या गॅस ओट्यावरती आपल्या पूर्वजांना प्रसन्न करून घेण्यासाठी असा एक दिवा लावायचा आहे. तुम्ही गॅस ओट्यावरती लावला तरी देखील चालेल किंवा मग तुमचा पिण्याच्या पाण्याचं जे भांडं असेल किंवा माठ असेल, हंडा असेल तर त्याच्या बाजूला जरी तुम्ही हा जो दिवा आहे तो लावला तरी देखील चालेल. बघा, सांगितल्याप्रमाणे असा एक दिवा आपल्याला गॅस ओट्यावरती लावायचा आहे. तर यामुळे अन्नपूर्णा मातेचा आपल्याला आशीर्वाद लागतो, माता लक्ष्मीचा आपल्याला आशीर्वाद लागतो आणि यासोबतच आपले जे पितर आहेत ते खुश होत असतात, त्यांचा आशीर्वाद आपल्याला मिळत असतो, आपल्याला भरभरून आशीर्वाद ते देत असतात. अशा प्रकारचे हे जे दिवे आहेत हे आपल्याला अशा या प्रत्येक ठिकाणी लावायचे आहे की जेणेकरून आपल्याला याचा लाभ होईल, आपल्याला यामुळे आशीर्वाद मिळतील. तर असे हे दिवे जे आहे ते रोज आपल्याला या पितृपक्षामध्ये लावायचे आहे. आणि जर तुम्हाला सांगितल्याप्रमाणे अगदी सर्व दिवे जर लावणं शक्य होत नसेल तर तुम्ही किमान सुरुवातीला जसे सांगितले त्याप्रमाणे एक तुपाचा किंवा मग मोहरीच्या तेलाचा दिवा दक्षिणेकडे तोंड करून नक्की लावायचा आहे या पितृपक्षामध्ये. आणि हे जी सेवा आहे ही आपण पितृपक्षामध्येच करायची आहे. त्यामुळे आवर्जून असा तुम्ही एक तुपाचा दिवा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा दक्षिण दिशेकडे नक्की लावा आणि बाकीचे सुद्धा दिवे तुम्हाला वेळ मिळत असेल तर शक्यतो नक्की लावा. तुम्हाला याचा नक्कीच फायदा होईल आणि नक्कीच चांगले बदल घडून आलेले तुम्हाला दिसतील. तर असा एक तुपाचा किंवा मोहरीच्या तेलाचा दिवा हा तुम्ही आवर्जून लावा. या पितृपक्षामध्ये आपण ही जी सेवा आहे, हा जो उपाय आहे हा नक्की करायचा आहे.
तर अशी ही दिव्याबद्दलची छोटीशी माहिती होती जी तुमच्यासोबत शेअर करायची होती. तर कसा वाटला तुम्हाला आजचा हा व्हिडिओ हे कमेंट करून मला नक्की सांगा. आणि तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईबसुद्धा नक्की करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुम्हाला लवकरात लवकर बघायला मिळतील. परत भेटूया अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.